हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर मी रुपाली शब्द तुमचं खूप सारं स्वागत करते. तर चला, चपात्या झाल्यात, कालवण झाले आपल्या इकडं. कालवण तुम्हाला दाखवते, कालवण केले. तर हे करायचे आज कुट्याचं नाही कालवण, आज वाम बनवली, वाम, वामचं कालवण आहे, वाम. तर भाकरी झाल्यात, चपात्या झाल्यात आणि आता फक्त मच्छी तळायची बाकी आहे. दवाखान्यात गेले होते दातासाठी, त्यांनी बोलवलं होतं आज मला. कसलं काही फरक नाही झालं खास. सध्या नुसतं काम पुढं ढकलण्यात येते. सध्या आपण एवढं आनंदाने जातो की अरे आता आपला दात बसेल वगैरे, पण तिथे जाऊन भलतंच घडतंय, असं होऊन जाते. तर चला जाऊ दे, आता काय करायचं, जसं होईल तसं. तर वाम आणली, हळद मिठामध्ये मी हे करून ठेवली, आता त्याला तळायची बाकी. कालवण झाले मस्त, कालवण दाखवते तुम्हाला. कालवण तर एकच नंबर झाला आपलं. कालवण झाले, आता जेवायची वाट बघायची. भांडे पडले, भांडे घासायचे, स्वयंपाक झाला, जेवायचं, लय काम असतात बायकांना आपल्याला, आहे का नाही? लय काम असतात. तर चला आता प्रांजलचं दुखत आहे, तिचं काही कळा नाही, पोट दुखतंय पोट दुखतंय म्हणते. आणि माझ्या चेहऱ्यावरती लय इन्फेक्शन झालं बरं का, इथं आणि इथं. तर तिला आता गोळी द्यायची मला प्रांजलला. प्रांजल इकडे ये ना, इकडे ये. बरं वाटतंय का तुला? तर तळून घेते मच्छी, तळून घेते सगळी. उशीर झाला आज काम मला, म्हणजे दवाखान्यात गेलते त्याच्यामुळे सगळंच लेट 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 झालं. लेकराचं दुखत असल्याला लय अवघड वाटतं, असं वाटतं आपल्याला दुखणं आलेलं बरं. तर चला तळून घेते, मग बाकीच्या गप्पा आपण लवकरच मारू बरं का, स्वयंपाक झाल्यावर. <laughs> तर आता झालंय माझा सर्व स्वयंपाक झालाय, आता निवांत बसते. आता वाजले तुम्हाला सांगू का, 9:30 वाजलेत आणि 9:30ला हा व्हिडिओ पोस्ट होणार आहे. तर मला एक सांगायचं आहे, आता तुम्हाला माहिती आहे आमच्या घरातलं, म्हणजे मी सगळंच सांगते, माहेरचं म्हणा, नगरचं म्हणा किंवा इकडलं म्हणा, जे झालेल्या घटना. ओ काय झालं? काय भाऊ झाला? काय काय पीठ लागलं? भूक देऊ काय? तिला ना हे आणले, डायपर आणले. पावसाळ्यात ना रात्रीचं घालते, कारण सुसू करते ना ती, आणि मग गोदड्या वगैरे वल्ले होते, तर मग गार लागतं, मग त्याच्यामुळं आणलं. संध्याकाळचं दिवसभर नाही वापरत, ती सांगते तसं आली म्हणून, वॉशरूमला आली म्हणून. तर चला मी तुम्हाला एक गोष्ट सांगते पप्पांविषयी माझ्या. तर पप्पांना <laughs> म्हणजे आता कसं घरच्यांना सांगायला पाहिजे ना, कुठं पण जायचं म्हटलं तरी घरच्यांची परवानगी पाहिजे, मी चाललोय वगैरे असं. तर कुणी म्हटलं चल की लगेच अशी पाठीमागं जाते. तर पप्पा गेलेले आहेत आमच्या पंढरपूरला. तर मम्मीला सांगायला पाहिजे होतं, आणि मला दरवेळेस सांगतात आता, म्हणजे मी मला हमेशा प्रत्येक गोष्ट सांगत असते, ताई मी इकडं चाललो आहे, ताई तिकडं चाललो आहे. तर ह्यावेळेस मला त्यांनी सांगितलं पण नाही की ताई मी पंढरपूरला चाललो आहे, न सांगताच गेलेत ते. आणि त्यांचे कोण गावातले ओळखीचे होते, त्यांना ह्यावर्षी खरं जायचं नव्हतं, कारण की मका वगैरे लावलेले शेतामध्ये. तर गेले ते आता पंढरपूरला, न सांगता गेलेले आहेत. त्यात पप्पांवर मी चिडले. आता फोनवर बोलणं होते, पण मी चिडले हे माहितीच नाही त्यांना. पण नगरला जेव्हा कधी जाईन, आता दर्शन वगैरे आलं ना, तर मग मी सांगन, तुम्ही असं न सांगता का जाता बरं माणसांना, सांगून जायचं मी पंढरपूरला चाललो आहे वगैरे. तर भारी वाटतं ना जाताना पण, आपण म्हणतो ना आम्हाला पण हे सांगा देवाला, आमच्या पण मागण्या पूर्ण करायला सांगा. मच्छी झाली मग लय गॅस खराब होतो गड्या, मच्छी असला ना घरामध्ये सगळं गॅस खराब झाला, सगळा गॅस. तर चला आता जेवून घेतो, उशीर झालाय. आता पुरींना आधी जेव घालते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. प्रिशा बाय बोल, बाय. तर ह्यावेळेस ना मी टेडीचे आणले बरं का डायपर. दरवेळेस मम्मी पोको पॅन्ट्स आणते, पण ह्यावेळेस टेडी आणले. आणि टेडी प्रिशा एकदा लहान होती तेव्हा आणलं होतं, तर खरंच भारी होतं बरं का. त्याच्यामुळं मला दिसलं मेडिकलमध्ये, मी लगेच घेऊन आले. तर मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि भारी. तर चलो बाय.